सगळ्यांच्या हा गावकऱ्यांसहित. बाकी ज्या आपण समुद्रात व्यवसाय करतो त्या समुद्रात आपला चरितार्थ व्यवस्थित चलावया, त्याचप्रमाणे आपला रक्षण व्हावा, आपल्या कुटुंबातील माणसांचं रक्षण व्हावं, ही जी एक भावना असा हिंदू संस्कृतीची पूर्वीपारची, त्याप्रमाणे ही संस्कृती चलत दिलेली असा.
तर नमस्कार मित्रांनो, सर्वात पहिले तुमका सगळ्यांका नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज असा नारळी पौर्णिमा आमच्या गाबीत समाजाचो सगळ्यात मोठो सण. मी इलय असा आमच्या केरवाडी चौपाटीर, जिथे नारळी पौर्णिमा साजरी केली जातली, त्यामुळे मी आपण इलय असं. आमच्याकडे नारळी पौर्णिमा कशी साजरी करतात ही तुमका मी थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवचो प्रयत्न करतलोय. तर समोर जे तुमका लोक दिसतात तिकडे आमच्या नारळी पौर्णिमेची सुरुवात जातली. चला तर मग व्हिडिओ करूया सुरुवात. बोला गणपती बाप्पा मोरया. ढोल वाजत सगळे गावकरी मंडळी त्या नारळाच्या सोबत येतच असत. नारळी पौर्णिमा असा आणि समुद्र पण आमचो शांत हा, बघू शकता तुम्ही.
सगळ्यांच्या हा गावकऱ्यांसहित परत नाही तर गावकऱ्यांकडे सोड.
हा, सगळ्या जो गावकऱ्यांचा जो मान असता तो पूजेचो तो आता संपन्न पूजा करून झालेली आहे. आता सगळे गावातले जे लोक हत ते आपलो नारळ घेऊन थंय बसतले आणि त्या नारळाची प्रत्येक जणांची पूजा केली जातली. आणि यंदाच्या नारळी पौर्णिमेक पावसान पण उधाण धरलेला. शक्यतो नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्र ह्यो शांत जाता, समुद्र शांत असा पण पावसाचो जोर काय ह्यो थांबाक नाही असा. पाऊस तर लागत असा, बारीक बारीक पाऊस लागता, इतको मोठो पण नाही, पण कधी मोठो पाऊस येत ह्यो सांगूक येणार नाही. आणि पूजा झाल्याबरोबर बरेच आमचे गावातले लोक हळूहळू येऊक लागले होते आणि गावातल्या लोकांची गर्दी ही सुद्धा आता वाढाक सुरुवात झालेली आहे. पण घेतलं नाही मारले मारले झाला सगळा. ए गौरे.
तर आमच्यासोबत आमचो गावातलो खास नेतृत्व करणारो आमचो तातोबा काका. तर आता नारळाची पूजा ही झालेली आहे, तर त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय असतली या थोडक्यात आपल्या व्ह्युअर्स का तू सांग.
नारळाची पूजा झाल्याच्या नंतर रीतिरिवाजाप्रमाणे प्रत्येक जवळपास कुटुंबातली जे धंदो करणारी व्यक्ती असतात, जिची नौका असा, तो येऊन इकडे नारळाची म्हणजेच सागराक अर्पण करच्यासाठी पूजा करता. पूजा अर्चा झाल्यानंतर संपूर्ण गावाच्या वतीन आणि माऊली देवस्थानच्या वतीन देवाकडे गारणा दिला जाता. आणि गारणा दिल्यानंतर प्रत्येक जो नौका मालक असतात, गावातल्या कुटुंबातली व्यक्ती असतात, जे कोण मासेमारी व्यवसाय करतो, ते प्रत्येकजण सागराची कृतज्ञता बाकी ज्या आपण समुद्रात व्यवसाय करतो त्या समुद्रात आपला चरितार्थ व्यवस्थित चालावया, त्याचप्रमाणे आपला रक्षण व्हावा, आपल्या कुटुंबातील माणसांचं रक्षण व्हावं, ही जी एक भावना असा हिंदू संस्कृतीची पूर्वीपारची, त्याप्रमाणे ही संस्कृती चलत दिलेली असं.
तर धन्यवाद तातोबा काका. तर आता सांगितल्याप्रमाणे ह्या पूजा तर सगळ्या नारळांची ही जाय दिलेली असा आणि थोड्याच वेळात गावकऱ्यांसोबत सगळे आमचे नौका मालक काय ते होडी वर्ग खलाशी असतील ते समुद्रात जाऊन नारळ अर्पण करतले. तर मित्रांनो, आता देवाक ह्या गारणा घातला जाता असा.
ज्या काय असा आता आजपासून दूर करू, जो काय आज लेकरा दोन्ही गावातली लय धंदो व्यवसाय करतोच असो आणि आज धंदा व्यवसाय त्यांका हयसर यश येणार नाही, ह्याच्या इकडे जरी काय असला तरी आज तुझं बाराच्या इर्तिकान हे नारळ सोडल्यानंतर जा जा काय असा त्या बाजूक जाऊन त्यांचे जो पोटाचे मार्ग असतात हे मोकळे करून दी. समस्त गावात तुझी कृपादृष्टी ते सगळ्यांचा कल्याण कर, यश देऊ माझ्या आई माझे बाबा.
तर आता नारळ ह्यो समुद्रात अर्पण करूक नेलो जाता असा गावकऱ्यांतर्फे. जो गावातलो गावकरी हा त्याच्यासोबत ह्यो नारळ नेलो जाता असा.
तर अशा रीतीन नारळी पौर्णिमेचा जो उत्सव होतो तो आता संपन्न झालेलो असा.